Hello dear students and parents, myself Professor Mangesh Nikam. बारावी सायन्स नंतर महत्त्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. Maharashtra राज्यातील डोमासाईल असलेल्या विद्यार्थ्यांसाठी राज्यातील इंजिनिअरिंग, फार्मसी, ॲग्रिकल्चर व या वर्षीपासून बी प्लॅनिंग या कोर्सच्या प्रवेशासाठी महत्त्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T या प्रवेश परीक्षेच्या मेरिटनुसार विद्यार्थ्यांना प्रवेशासोबतच महाराष्ट्र शासनातर्फे देण्यात येणाऱ्या स्कॉलरशिप योजनेचा लाभ मिळवण्यासाठी सीईटी प्रवेश परीक्षेचे मेरिट हे खूप महत्त्वाचे आहेत. सीईटी प्रवेश परीक्षा दोनशे मार्कांची ही प्रवेश परीक्षा आहे, एकशे ऐंशी मिनिटे. या प्रवेश परीक्षेमध्ये Autosubmit म्हणजे काय याबद्दल आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक मंगेश निकम. मागील अनेक वर्षांपासून राज्यातील विद्यार्थ्यांना engineering, pharmacy, agriculture, architect, law, hotel management, B design, medical and paramedical courses, entrance examination ते कॅपराऊंड प्रोसेस, सोबतच कॉलेज कन्फर्मेशन ते government scholarship scheme and spot round admission संपूर्ण माहिती एकाच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही घेऊन येत आहोत. महा सीईटी सेल, महाराष्ट्र शासनातर्फे इस्टॅब्लिश करण्यात आलेले सीईटी सेल यांच्यातर्फे विविध व्यावसायिक कोर्ससाठी प्रवेश परीक्षा घेण्यात येतात. सोबतच रिझल्ट जनरेशन आणि यानंतर online CAP round admission process. So CAP म्हणजेच सेंट्रलाइज AdmissionProcess ही एकाच पोर्टलच्या द्वारे घेण्यात येते, ते म्हणजेच C E T cell dot Maha C E T dot O R G. Maha C E T cell यांच्यातर्फे M H T C E T ही प्रवेश परीक्षा घेण्यात येते. M for Maharashtra, H for health education and T for technical, म्हणजेच राज्यातील हेल्थ अँड टेक्निकल एज्युकेशनच्या प्रवेशासाठी घेतली जाणारी कॉमन एंट्रन्स टेस्ट म्हणजेच M H T C E T. महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना तीनशे सदतीस इंजिनिअरिंग कॉलेजेस, चारशे त्रेपन्न pharmacy colleges, seventy eight agriculture college आणि एकमेव बी प्लॅनिंग कॉलेज या व्यावसायिक कोर्सच्या प्रवेशासाठी महत्त्वाची प्रवेश परीक्षा म्हणजेच M H T C E T. विद्यार्थी मित्रांनो, M H T C E T या प्रवेश परीक्षेचे शेड्यूल हे पब्लिश करण्यात आलेले आहेत. सोबतच ॲडमिट कार्डही रिलीज करण्यात आलेले आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या ग्रुपची प्रवेश परीक्षा दिनांक बावीस एप्रिल ते तीस एप्रिल या दरम्यान नियोजित आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या ग्रुपसाठीची प्रवेश परीक्षा दिनांक दोन मे ते सतरा मे दरम्यान नियोजित आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिट कार्ड रिलीज झालेले आहेत. AdmitCardDownload केल्यानंतर विद्यार्थ्यांनी date of examination, time of examination and exam centre venue हे सर्व विद्यार्थ्यांनी नोट डाऊन करून घ्यावायचे आहेत व दिलेल्या वेळेमध्ये दिलेल्या तारखेला विद्यार्थ्यांनी आपल्या एक्झाम सेंटरला उपस्थित राहणे आवश्यक आहे. अनेक विद्यार्थ्यांतर्फे प्रश्न विचारण्यात आले होते, सत्तावीस तारखेला M H T C E T ही प्रवेश परीक्षा होणार आहेत की नाही. सो विद्यार्थ्यांना आव्हान आहे की आपल्या ॲडमिट कार्डवर दिलेल्या तारखेलाच आपली सीईटी प्रवेश परीक्षा होणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांनी date of examination, time and exam centre venue note down करून घ्यायचे आहेत व दिलेल्या डेटलाच एक्झाम सेंटरला उपस्थित राहणे आवश्यक आहे.
विद्यार्थी मित्रांनो, राज्यामध्ये सात लाखपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी यावर्षी सीईटी या प्रवेश परीक्षेसाठी रजिस्ट्रेशन केलेले आहेत. मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी दोन्हीही ग्रुप मिळून सेवन लॅक प्लस रजिस्ट्रेशन झालेले आहेत. आत्तापर्यंतचा हा हायेस्ट काउंट आहे. म्हणूनच सीईटी प्रवेश परीक्षा ही दोन शिफ्टमध्ये घेण्यात येणार आहे. Morning shift timing is nine A M to twelve P M. सकाळी नऊ ते दुपारी बारा वाजेपर्यंत मॉर्निंग शिफ्ट असणार आहेत. ज्या विद्यार्थ्यांचा पेपर आफ्टरनून शिफ्टला आहेत, म्हणजेच दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत आफ्टरनून शिफ्ट आहेत, म्हणजे दोन शिफ्टमध्ये ही प्रवेश परीक्षा होणार आहेत. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी सहा दिवस प्रवेश परीक्षा आहेत, म्हणजे बारा शिफ्ट आहे. आणि फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स नऊ दिवस ही प्रवेश परीक्षा नियोजित आहेत, म्हणजेच एकूण अठरा शिफ्टमध्ये ही प्रवेश परीक्षा होणार आहे. सो विद्यार्थ्यांनी ॲडमिट कार्डवर एक्झाम डेट सोबतच टायमिंगही जाणून घ्यावायचं आहे, म्हणजेच आयदर मॉर्निंग शिफ्ट की आफ्टरनून शिफ्टला आपला पेपर असणार आहे, याबद्दल सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. यानंतर विद्यार्थ्यांना एक्झाम सेंटर रिपोर्टिंग टायमिंग याविषयी सविस्तर माहिती जाणून घ्यायची आहे. ज्या विद्यार्थ्यांची M H T C E T ही ऑनलाईन एंट्रन्स एक्झामिनेशन मॉर्निंग शिफ्टला आहे, म्हणजे सकाळी नऊ ते दुपारी बारा या दरम्यान प्रवेश परीक्षा असेल, अशा विद्यार्थ्यांना एक्झाम सेंटरला सेवन थर्टी सकाळी साडेसात वाजता रिपोर्ट करणे आवश्यक आहे. गेट क्लोजर टायमिंगबद्दल विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायचं आहे. लास्ट एंट्री आहे एट थर्टी, साडेआठ वाजेनंतर विद्यार्थ्यांना एक्झाम सेंटरला एंट्री देण्यात येणार नाही, त्यामुळे गेट क्लोजर टाइम विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायचा आहे. मॉर्निंग शिफ्टचा पेपर असणाऱ्या विद्यार्थ्यांना साडेआठ वाजेनंतर प्रवेश देण्यात येणार नाही. आठ वाजून पन्नास मिनिटांनी विद्यार्थ्यांनी लॉग इन करायचं आहे. आठ पन्नास ते नऊ वाजेपर्यंत विद्यार्थ्याला दहा मिनिटांचा इन्स्ट्रक्शन रिडिंग टायमिंग आहे. या दहा मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांनी समोर असलेल्या इन्स्ट्रक्शन्स काळजीपूर्वक वाचायचे आहेत व समजून घ्यायचे आहेत. नऊ वाजता ऑनलाईन एंट्रन्स एक्झामिनेशन सुरू होणार आहेत. कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहेत. सकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत एकशे ऐंशी मिनिटे म्हणजे तीन तासांचा हा ऑनलाईन पेपर असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांची सीईटी प्रवेश परीक्षा ही आफ्टरनून सेशनला आहेत, अशा विद्यार्थ्यांनी साडेबारा वाजता एक्झाम सेंटरला रिपोर्टिंग करावायचे आहेत. Twelve thirty P M. Gate closure timing one thirty, दुपारी दीड वाजेनंतर विद्यार्थ्यांना एक्झाम सेंटरला प्रवेश देण्यात येणार नाही. एक वाजून पन्नास मिनिटांनी विद्यार्थ्यांनी लॉग इन करायचं आहे. एक पन्नास ते दोन वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना इन्स्ट्रक्शन रिडिंग टायमिंग देण्यात आले आहेत. दहा मिनिटाचा हा इन्स्ट्रक्शन रिडिंग टायमिंग आहे. दोन वाजता विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा सुरू होईल. ऑनलाईन EntranceExam दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत म्हणजेच एकशे ऐंशी मिनिटे तीन तासांची ही ऑनलाईन एंट्रन्स एक्झामिनेशन आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, रिपोर्टिंग टायमिंग आपण जाणून घ्यायचं आहे. विद्यार्थ्यांना प्रवेश परीक्षेच्या नियोजित वेळेच्या दीड तास आधी रिपोर्ट करायचा आहे. ज्या विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा ही सकाळी नऊ वाजेला आहे, अशा विद्यार्थ्यांनी साडेसात वाजेलाच आपल्या एक्झाम सेंटरला रिपोर्ट करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांची प्रवेश परीक्षा ही दुपारी दोन ते पाच या दरम्यान आहेत, अशा विद्यार्थ्यांना दुपारी साडेबारा वाजता एक्झाम सेंटरला रिपोर्ट करावायचे आहे. सो विद्यार्थ्यांनी आपल्या रिपोर्टिंग टायमिंगनुसार शेड्यूल करायचे आहेत, आपला ट्रॅव्हल टाईम कॅल्क्युलेट करायचा आहे आणि दिलेल्या वेळेच्या आतच एक्झाम सेंटरला रिपोर्ट करायचे आहेत. सो विद्यार्थी मित्रांनो, एकशे ऐंशी मिनिटांची ही प्रवेश परीक्षा आहे. यामध्ये Autosubmit काय त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोतच. तत्पूर्वी मार्किंग स्कीम. सदर प्रवेश परीक्षा ही ऑनलाईन म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट आहेत. Physics, chemistry, maths one fifty questions, physics, chemistry, biology two hundred questions, two hundred मार्क्सची ही प्रवेश परीक्षा आहे. No negative marking system. So विद्यार्थ्यांना याविषयी माहिती असणे आवश्यक आहे, म्हणजे सर्व क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट करणे आवश्यक आहेत, because no negative marking system. One eighty minutes म्हणजे तीन तासांचा कालावधी आहे. फिजिक्स केमिस्ट्रीसाठी नाईन्टी मिनिट्स रिझर्व आहेत आणि बायोलॉजी किंवा मॅथमॅटिक्ससाठी नाईन्टी मिनिट्स रिझर्व आहेत. अतिशय महत्त्वाचा हा रूल आहे. महाराष्ट्रामधील अनेक विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती आपल्याला पोहोचवायची आहे. सीईटी प्रवेश परीक्षा एकशे ऐंशी मिनिटांची आहे. पहिले नव्वद मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांना फिजिक्स केमिस्ट्रीसाठी नाईन्टी मिनिट्स राखीव आहेत. त्यामुळे फर्स्ट नाईन्टी मिनिट्समध्ये hundred questions, fifty questions physics and fifty questions chemistry, total hundred questions पहिल्या नव्वद मिनिटांमध्ये विद्यार्थ्यांना सॉल्व्ह करावायचे आहेत. याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोतच. सदर प्रवेश परीक्षा ही स्टेट बोर्ड सिलेबसवर आधारित आहेत. महाराष्ट्र लेवलची ही स्टेट एंट्रन्स एक्झामिनेशन आहे. सदर प्रवेश परीक्षेचा रिझल्ट मार्क्स सोबतच पर्सेंटाईलनुसार जाहीर करण्यात येणार आहे. आणि यानंतर mission admission twenty four twenty five C E T प्रवेश परीक्षेचा रिझल्ट हा साधारणतः पस्तीस ते चाळीस दिवसामध्ये पब्लिश करण्यात येतो आणि यानंतर ॲडमिशन प्रोसेसला सुरुवात होणार आहे. ऑनलाईन AdmissionProcess म्हणजेच कॅप, सेंट्रलाइज AdmissionProcess, याबद्दल सविस्तर माहिती आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. विद्यार्थी मित्रांनो, नाईन्टी मिनिट्स Autosubmit म्हणजे काय त्याबद्दल आपण जाणून घेऊया. एकशे ऐंशी मिनिटांची ही प्रवेश परीक्षा आहे. विद्यार्थ्यांनी लॉग इन केल्यानंतर first minute to ninety minutes या नव्वद मिनिटांमध्ये विद्यार्थ्याला फक्त आणि फक्त फिजिक्स व केमिस्ट्रीचे क्वेश्चन्स एनेबल्ड असणार आहे. विद्यार्थ्यांनी याची नोंद करून घ्यायची आहेत. पहिले नव्वद मिनिटांमध्ये फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे क्वेश्चन सॉल्व्ह करू शकणार आहेत. पहिले नव्वद मिनिटांमध्ये मॅथमॅटिक्स किंवा बायोलॉजीमध्ये एंट्री करता येणार नाही. Point to be noted. नव्वद मिनिटे फिनिश झाल्यानंतर विद्यार्थ्यांचा पेपर हा Autosubmit होणार आहे. त्यामुळे पहिले नव्वद मिनिटांमध्ये हंड्रेड क्वेश्चन्स विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह करायचे आहेत फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे. नव्वद मिनिटांमध्ये Autosubmit झाल्यानंतर नाईन्टी वन मिनिट्स म्हणजे एक्क्याण्णव मिनिटाला विद्यार्थ्याला बायोलॉजीमध्ये एंट्री करता येणार आहे. एक्क्याण्णव मिनिट ते एकशे ऐंशी मिनिट बायोलॉजीचे हंड्रेड क्वेश्चन्स आहेत. एक्क्याण्णव मिनिट ते एकशे ऐंशी मिनिट मॅथमॅटिक्सचे फिफ्टी क्वेश्चन्स विद्यार्थ्याला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यामुळे ही सविस्तर माहिती विद्यार्थ्यांनी जाणून घ्यायची आहेत. अधिक सविस्तर माहितीसाठी विद्यार्थ्यांनी information brochure page number fourteen point number seven point three जाणून घ्यायचं आहे. स्क्रीनशॉट्स तुम्ही बघू शकणार आहात.
इन्फॉर्मेशन ब्रॉशरमध्ये त्यामध्ये सविस्तर माहिती नमूद केलेली आहे की first minute to ninety minutes physics and chemistry questions will be enabled. After ninety minutes physics and chemistry will be auto submitted and ninety one minutes onwards biology or mathematics questions will be enabled. So महत्त्वाचा हा नियम विद्यार्थ्यांनी समजून स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग करायचं आहे, अकॉर्डिंगली आपलं मायक्रो प्लॅनिंगही करायचं आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सीईटी प्रवेश परीक्षेचे लॉग इन केल्यानंतरचा स्क्रीन म्हणजे इंटरफेस कसा असणार आहे याविषयी आपण स्क्रीनवर बघत आहात. विद्यार्थ्याला M C Q based question pattern आहेत, म्हणजे multiple choice question, question and A B C D four options आहेत. सोबतच राईट साईड किंवा लेफ्ट साईडला विद्यार्थ्याला कंट्रोल पॅनल देण्यात आलेला आहे. यामध्ये चार कलर कोड महत्त्वाचे आहेत. Number one white colour code. So white colour code म्हणजेच not read questions. जे क्वेश्चन्स तुम्ही अजून रीड नाही केले ते व्हाईट कलरमध्ये अपियर असणार आहेत. कलर नंबर टू रेड, तुम्ही रीड केलेला आहे परंतु अजून सॉल्व्ह नाही केला, सबमिट नाही केला म्हणजेच रेड कलर कोड. ग्रीन म्हणजेच विद्यार्थ्यांनी क्वेश्चन रीड केला आहे, आन्सरही सबमिट केलेला आहे, तो ग्रीन कलर कोड आहे. आणि नेक्स्ट is purple colour आहे. जर विद्यार्थ्याला क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतरही परत रिव्ह्यू करायचा आहे, शेवटी पुन्हा एकदा क्रॉस चेक करायचं असेल तर रिव्ह्यू पर्पल कलरमध्ये इंडिकेट करण्यात आलेले आहेत. हे चारही कलर कोड विद्यार्थ्यांनी समजून घ्यायचं आहे. Once again I am going to repeat, green colour code म्हणजे solved and submitted question, red colour code means not solved or not attempted, white means unread questions and purple means review. याविषयी सविस्तर माहिती इन्फॉर्मेशन ब्रॉशरमध्येही देण्यात आलेली आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, सीईटी प्रवेश परीक्षा शेड्यूल हे अपडेट झालेले आहेत. नीट प्रवेश परीक्षा व इतर ऑल इंडिया एंट्रन्स एक्झामनुसार सीईटी प्रवेश परीक्षा शेड्यूल हे अपडेट झालेले आहेत. विद्यार्थ्यांनी रिवाईज शेड्यूल जाणून घ्यायचं आहे. ॲडमिट कार्डवरील सगळी सविस्तर माहिती काळजीपूर्वक रीड करावायची आहे. यानुसार म्हणजे सीईटी प्रवेश परीक्षेच्या पर्सेंटाईल मेरिटनुसार विद्यार्थ्याला आपलं dream college, dream course and dream युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी स्ट्रॅटेजिकल प्लॅनिंग करायचं आहे. याविषयी सविस्तर माहिती मी माझ्या पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येणार आहे. सो विद्यार्थ्यांना मेरिटनुसार ऑनलाईन ॲडमिशन पद्धतीने कॉलेजमध्ये प्रवेश देण्यात येणार आहेत. यासाठी सीईटी प्रवेश परीक्षेचा स्कोअर हा खूप महत्त्वाचा आहे. सोबतच open, O B C, S C, S T, N T, E W S, T F W S या शासनाच्या सर्व स्कॉलरशिप स्कीमचा लाभ मिळवण्यासाठी सीईटी पर्सेंटाईल मेरिट हे खूप महत्त्वाचे आहेत. कट ऑफ लिस्टविषयी आपण फ्युचरमध्ये जाणून घेणार आहोतच. College code, scholarship scheme and AdmissionProcess strategy. So विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी चॅनलला नक्की फॉलो करा, सबस्क्राईब करा, लिंक अधिकाधिक विद्यार्थ्यांना शेअर करा. सोशल हँडल्स लिंक्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. विद्यार्थ्यांना टेलिग्राम, इंस्टाग्राम, यूट्यूब आणि व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुप फॉलो किंवा सबस्क्राईब करण्यासाठी सर्व इम्पॉर्टंट लिंक ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेल्या आहे. सो पुन्हा भेटूया नवीन टॉपिकसह नवीन व्हिडिओ सेशनमध्ये. Till then, all the best.